हे बघू शकता मित्रांनो, खूप असा डेंजर पाऊस चालू आहे. बघू शकता, काहीच दिसेना झालंय गाडी चालवायला पण. आणि बघू शकता, इथून पुढे बिलकुल पाऊस नाही आहे. ते बावणे पांगरी गाव आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथून समोर तुम्हाला बिलकुल पाऊस दिसणार नाही. आणि पाठीमागे खूप असा पाऊस चालू होता मित्रांनो, ज्याला आपण म्हणू शकतो जोरदार पाऊस. आता एवढा पाऊस नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम कोरडा रस्ता आहे मित्रांनो इकडे पुढे बघू शकता तुम्ही. पाठीमागे खूप असा मुसळधार पाऊस चालू होता. बघा, निसर्गाची कला बघू शकता तुम्ही. इकडे बिलकुल बिलकुल कोरडं खाट ज्याला आपण म्हणतो तसला काही प्रकार आहे मित्रांनो. आणि खूप असा आभाळ देखील आलेला आहे. चला, आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो, कारण आपण गरीब आहोत. गरीबाला पुढे जाण्यासाठी तुम्हीच मदत केली पाहिजे. त्यामुळे सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ बघायचा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपण भेटू अशाच एका नवीन गंमतदार व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.